नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि अर्थातच या निवडणुकीमध्ये सहभागी झालेले जे दोन गट होते, महायुती, महाविकास आघाडी, दोघांनाही धक्का बसेल अशा पद्धतीचे निकाल लागले. ज्या पद्धतीने लोकांनी अपेक्षा केली होती किंवा जे अपेक्षित होते तसे निकाल नव्हते असं म्हटलं गेलं. आणि या सगळ्याला कारणीभूत काय काय आहेत, कोणकोणत्या गोष्टी कारणीभूत आहेत याचा जेव्हा शोध घ्यायला सुरुवात झाली तर त्याच्यात प्रामुख्याने एक गोष्ट समोर आली, ती म्हणजे महाराष्ट्रामधले मोठ्या प्रमाणावर हिंदू जे आहेत त्यांनी मैदानात उतरून किंवा मतदान केंद्रामध्ये येऊन मोठ्या प्रमाणावर मतदान केलं आणि महायुतीला हे मतदान केलं आणि त्या माध्यमातून महायुतीला हे भरघोस यश मिळू शकलं. हा एक त्याच्यामागचा अँगल जो आहे तो समोर आला आणि तो बऱ्याच प्रमाणामध्ये तो अँगल जो आहे तो खरा आहे आणि तो एक अत्यंत महत्त्वाचा भागसुद्धा आहे या निवडणुकीच्या निकालामधला. आणि हे सगळे हिंदू मोठ्या प्रमाणावर मतदान केंद्रापाशी येण्यामागचं किंवा मैदानात त्यांनी उतरण्यामागचं किंवा महायुतीला भरघोस किंवा भरभरून मतं देण्यामागचं कारण काय, तर ज्या पद्धतीने महाविकास आघाडीने मुस्लिम मतांसाठी लांगुलचालन केलं, त्यांच्याकडून फतवे निघाले, हे सगळं कुठेतरी हा समाज, हिंदू समाज जो आहे तो बघत होता आणि त्यातून मग त्यांना एक प्रकारे प्रेरणा मिळाली, त्यातून एक प्रकारे हा समाज जो आहे तो जागरूक झाला आणि तो रस्त्यावर उतरला, तो मतदानाला उतरला आणि त्यातून महायुतीला हे मतदान झालं. पण हा फक्त जो काही अँगल आपण दाखवतोय हा फक्त एक निव एका निवडणुकीपुरता आहे किंवा एक राजकीय अँगल आहे की हिंदूंनी मतदान केलं म्हणून. पण हिंदूंनी मतदान केल्यामुळे किंवा हिंदू जागरूक झाल्यामुळे आणखी अनेक बदल घडले. जसं आता आपण पाहतोय, उबाठा गट हा दोन हजार एकोणीस पासून एक प्रकारे हिंदुत्व विरोधी झाला होता. मी आपण हिंदुत्ववादी आहोत हे तो सांगत होता हा गट, स्वतः उद्धव ठाकरे सांगत होते, सगळे त्यांच्यातले नेते सांगत होते, पण त्यावर विश्वास ठेवण्यासारखी परिस्थिती नव्हती. हिंदुत्ववादी आहोत हे सांगत होते, पण आमचं हिंदुत्व कसं वेगळं आहे असं सांगता सांगता हळूहळू ते मुस्लिम लांगुल चालनाकडे कधी वळले हे कळलं नाही, त्यांनाही कळलं नाही किंवा कळलं होतं पण तरी ते दाखवायचं नव्हतं.
पण आता आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून, म्हणजे विशेषतः हा सगळा निकाल लागल्यापासून या सगळ्या उबाठा गटाला, मग उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, इतर प्रमुख नेते असतील, या सगळ्यांना कुठेतरी हिंदुत्वाची आस लागलेली आहे. याविषयी आम्ही सुद्धा व्हिडिओ बनवून हे सगळे मुद्दे आणलेले आहेत समोर. पण आता आपण पाहिलं की गेले दोन दिवस दादरमधल्या हनुमान मंदिराचा मुद्दा उपस्थित झाला. हनुमान मंदिर जे आहे ते उद्ध्वस्त केलं जाणार असं एक पालिकेने नोटीस जारी केलेली आहे. तर त्यावरनं एक राजकारण जे आहे ते गेले दोन दिवस आपण पाहत होतो. अर्थात ती नंतर स्थगित केली नोटीस, पण त्याचा आधार घेऊन उद्धव ठाकरे गट कुठेतरी आक्रमक झाला. दोन हजार एकोणीस पासून त्यांनी अशा प्रकारचे कोणतेही मुद्दे उचलून धरले नाहीत, कोणत्याही मुद्द्यावर त्यांनी भाष्यही केलं नाही. पण ह्यावेळेला प्रथमच हनुमान मंदिर पालिकेकडून पाडलं जाणार किंवा त्यातलं अतिक्रमण पाडलं जाणार अशी जी काही नोटीस आली तेव्हा त्यांना अचानक हिंदुत्वाची आठवण झाली आणि त्यांनी मग महाआरती आदित्य ठाकरेंनी आयोजित केली आणि एक प्रकारे मोठ्या संख्येने लोक जमा केले आणि आपण कसे हिंदुत्ववादी आहोत आणि भारतीय जनता पार्टीचं किंवा महायुतीचं सरकार असताना सुद्धा मंदिरावर कसं हा बुलडोजर फिरवला जाणार आहे अशा पद्धतीचा प्रचार त्यांनी करायला सुरुवात केली. म्हणजे पहिल्यांदाच घडलं अशा प्रकारे, विशेषतः ही विधानसभा निवडणूक झाल्यानंतर की उबाठा गटाला अचानक मंदिरांबद्दल, देवी देवतांबद्दल कणव वाटायला लागली आणि त्यातून या महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. आणि आपण पाहिलं की यापूर्वी बाळासाहेब ठाकरे असताना अशा पद्धतीच्या महाआरत्यांचं आयोजन केलं गेलं होतं. मुस्लिमांनी रस्त्यावर येऊन नमाज पढायची असतील तर आम्ही सुद्धा महाआरती करणार अशी भूमिका बाळासाहेब ठाकरेंनी घेतली होती. दंगलीच्या काळामध्ये सुद्धा महाआरत्यांचं आयोजन केलं होतं आणि हिंदूंचा Danka कसा असतो हे दाखवून दिलं होतं. अर्थात तेवढी ताकद आदित्य ठाकरेंची नाही, पण तरी देखील त्यांनी महाआरतीचं आयोजन केलं आणि आपण कसे हिंदुत्ववादी आहोत हे सांगण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यामध्ये विशेषतः आश्चर्य याचंच होतं की ज्यांनी हनुमान चालिसाला विरोध केला, नवनीत राणा ज्यावेळेला मातोश्रीच्या बाहेर हनुमान चालिसा म्हणायला आल्या तेव्हा त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं. त्या हनुमान चालिसाला विरोध करणारे आज हनुमान मंदिरामध्ये हनुमान मंदिराचं रक्षण करण्यासाठी धावले. हा केवढा मोठा बदल आहे. हा बदल काही साधा सोपा नाही.
आता तर या पक्षाचे खासदार आणि रोज सकाळी उठून जे सातत्याने प्रवचन करतात ठराविक वेळेला, असे खासदार संजय राऊत हे खारघरमध्ये साध्वी ऋतंभरा यांच्या भागवत कथा सप्ताह जो आहे किंवा त्याचा कार्यक्रम जो आहे त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि त्याच्यामध्ये ते प्रमुख अतिथी म्हणून होते. त्यांना बोलवलं असेल, पण ते स्वतः तिथे गेले हे काय, ही फार मोठी गोष्ट झाली. साध्वी ऋतंभरा यांच्या कार्यक्रमामध्ये संजय राऊत जातात कशासाठी? तर भागवत कथा ऐकण्यासाठी. लोक तिथे मोठ्या संख्येने येणार आहेत, काय वीस एक डिसेंबरपर्यंत हा सगळा कार्यक्रम चालणार आहे. तर त्याच्या उद्घाटनाला, शुभारंभाला संजय राऊत तिथे उपस्थित राहिले, ही केवढी मोठी गोष्ट आहे. जे संजय राऊत रोज स्वतः सकाळी उठून अशाच पद्धतीचे कथा सप्ताह अनेक वर्ष करतायत दोन हजार एकोणीस पासून, आणि समोर बसलेले त्यांचा जो श्रोतृवर्ग असतो तो तल्लीन होऊन जातो त्याच्यामध्ये. संजय राऊत जे काय बोलतील ते ऐकून घेतो आणि त्याच्या बातम्या दिवसभर दाखवल्या जातात. त्यांच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका ज्या आहेत त्यांचं निरसन संजय राऊत यांच्या रूपातील हे जे संत आहेत हे सांगत असतात, रोज ते निरसन करत असतात. हे आपण अनेक वर्ष पाहतोय आता. अर्थात तिथे समोर बसलेले जे असतात ते अज्ञानी असतात. ते इतके अज्ञानी असतात की त्यांच्या शंका कुशंकांचं निरसन संजय राऊतांनी केल्यावर पुन्हा एकदा ते दुसऱ्या दिवशी त्याच प्रश्न, तेच प्रश्न, तेच मुद्दे घेऊन येतात. पुन्हा एकदा संजय राऊत त्यावर बोलतात. तर साध्वी ऋतंभरा यांचा खारघरमध्ये हा एक ज्ञानयज्ञ आयोजित केलेला आहे आणि त्याच्या शुभारंभाला स्वतः संजय राऊत गेले. म्हणजे इतकी वर्ष, विशेषतः दोन हजार एकोणीस पासून रोज सकाळी उठून जे प्रवचन देत आहेत, जसं आस्था चॅनल वगैरे असतात त्याच्यावर जसं प्रवचन असतं सकाळी, तसं संजय राऊतांचं प्रवचन असतं आणि समोर बसलेला अज्ञान असा श्रोतृवर्ग असतो. तर हा अज्ञान यज्ञ जो आहे तो त्यांनी इतके दिवस चालू ठेवला होता, पण आता त्यांना स्वतः ज्ञानयज्ञाला जाण्याची आवश्यकता भासली की या ज्ञानयज्ञाला जावं, तिथे भागवत कथा ऐकावी, आपल्याला काय थोडंफार ज्ञान मिळालं त्याच्यातून तर बरं, असं कदाचित संजय राऊतांनी ठरवलं असेल. पण केवढा मोठा बदल आहे पहा की एकीकडे त्यांचे नेते हनुमान मंदिर वाचवायला जात आहेत, ज्यांनी हनुमान चालिसाला विरोध केला, हनुमान चालिसा म्हणणाऱ्यांना विरोध केला, ते हनुमान मंदिर वाचवत आहेत. तर जे रोज उठून अज्ञानाची अज्ञानाचा यं यज्ञ जो आहे तो ज्यांनी सुरू ठेवलेला आहे ते आज ज्ञानयज्ञाला उपस्थित राहत आहेत.
ते स्वतः कोणाचं तरी प्रवचन ऐकणार आहेत. हे केवढा मोठा बदल आहे. नाही ते इतके दिवस संजय राऊतांचं प्रवचन सगळ्यांनी ऐकायचं, अवघ्या महाराष्ट्राने ऐकायचं, असा एक नित्यनियम बनला होता. पण संजय राऊत आज कोणातरी प्रवचन ऐकायला जाणार आहेत आणि ते सुद्धा भागवत कथा ऐकायला जाणार आहेत. हा बदल साधा सोपा नाही. आणि हा कशामुळे घडलेला आहे? केवळ निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यामुळे झालेला नाही की आपल्याला अमुक जागा मिळाल्या, आपल्याला एवढ्या जागा कशा मिळाल्या, यातून हा घडलेला बदल नाही किंवा यातून हा सगळा पश्चाताप झालेला नाही. तर हा बदल घडवलाय तो हिंदूंनी महाराष्ट्रातल्या. एरवी आपण पाहतो की काही घटना घडली की फारसा हिंदू त्याच्यावर प्रतिक्रिया देत नाही, सहिष्णुपणे ते ऐकून घेतो, त्याकडे दुर्लक्ष करतो, कधी कधी बेसावध राहतो, बेफिकिरी दाखवतो. पण जेव्हा तो जागरूक होतो, जेव्हा त्याला कळतं की पाणी डोक्यावरून चाललेलं आहे आणि तो जागरूक होतो, त्यावेळेला त्या ठिकाणी तो धडा शिकवतो. आणि त्या हिंदू समाजाने यावेळेला मतदानाला उतरून केवळ महायुतीला विजयी करायचं हा काय निवडणुकीपुरता मा-, मामला नव्हता किंवा मुद्दा नव्हता, तर आपल्याला कुठेतरी आव्हान देण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, हिंदुत्वालाच आव्हान देण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना धडा शिकवण्याची आवश्यकता आहे. हे हिंदू समाजाने ओळखलं आणि ते रस्त्यावर उतरले, मतदानाला उतरले आणि त्यांनी हा सगळा आमूलाग्र बदल घडवला. आणि हा हिंदू समाज काय करू शकतो, काय बदल घडवू शकतो हे आता कदाचित उबाठा गटाला कळलं असेल, त्यांची ताकद कळली असेल, त्यामुळे कदाचित हे सगळे प्रयत्न चालू असतील की हनुमान मंदिर वाचवायला जायचं, भागवत कथांना उपस्थिती दर्शवायची. आता तर तुम्ही पाहाल की सामनासारखं मुखपत्र ज्यांनी इतकी वर्ष, विशेषतः उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यापासून, महाविकास आघाडीमध्ये गेल्यापासून प्राधान्याने हिंदुत्वविषयी बातम्या ज्या आहेत त्या फारशा प्रसिद्ध होत नव्हत्या. Rahul Gandhi ंचं सातत्याने पहिल्या पानावर बातमी येणं म्हणजे सेक्युलर होणं, म्हणजे एक नवीन प्रयोग करणं असं झालेलं होतं. पण आता आपण पाहतोय पहिल्या पानावर आदित्य ठाकरे यांच्या महाआरतीचे फोटो, आदित्य ठाकरे यांनी कसं हनुमान मंदिर वाचवण्यासाठी प्रयत्न केले, त्याच्यामुळे कसं पालिकेला मागे पाऊल घ्यावं लागलं, भाजपचं बेगडी हिंदुत्व कसं स्पष्ट झालं वगैरे अशा बातम्या येऊ लागलेल्या आहेत. कुठेतरी Sanjay Raut यांची खारघरला कशी भेट दिली प्रमुख पाहुणे म्हणून, भागवत सप्ताहाला ते कसे उपस्थित राहिले, कथा कथनाला कसे उपस्थित राहिले याच्या बातम्या येऊ लागलेल्या आहेत. दुर्गाडी किल्ल्याचं जे मध्यंतरी झालं होतं प्रकरण, त्याच्यावरच्या अतिक्रमणाविषयी किंवा तिथे मशीद आहे का मंदिर आहे याविषयी तर त्याविषयीसुद्धा ज्यांनी हा सगळा खटला जो आहे तो लढला किंवा याच्यात जे अग्रणी होते त्यांचा सत्कार झाला, तर दुर्गाडी किल्ल्याच्या बहाद्दरांचा सत्कार या पद्धतीची मोठी बातमी जी आहे ती सामनामध्ये प्रसिद्ध झाली. नाही तर यापूर्वी अफजल खानाची कबर किंवा त्याभोवती असलेलं अनधिकृत बांधकाम हटवल्यावर उद्धव ठाकरे एक शब्दही बोलायला तयार नव्हते. पण आता अशा पद्धतीच्या बातम्या येऊ लागलेल्या आहेत. केवढा मोठा बदल आहे पहा हा सगळा. आणि या फक्त या तेवीस नोव्हेंबरनंतर घडलेला बदल आहे. कदाचित हिंदू जागरूक झाला नसता किंवा हे निर्णय जे आहेत जे आज निकाल लागलेले आहेत ते तसे लागले नसते तर कदाचित उद्धव ठाकरे गट हा अशाच पद्धतीने राजकारण करत राहिला असता जे त्यांनी दोन हजार एकोणीसला स्वीकारलं होतं. पण हिंदूंनी त्यांना जागा दाखवून दिलेली आहे असंच म्हणावं लागेल या सगळ्या बदलांवरून. तेव्हा हा जो काय अज्ञान यज्ञ चालू केला होता संजय राऊतांनी, त्यांना शेवटी या ज्ञानयज्ञाला जावं लागलं. आणि हा घडवलेला बदल कोणी आहे तर महाराष्ट्रातल्या हिंदूंनी, जागरूक झालेल्या हिंदूंनी. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.